उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Aawaj T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहराच्या चाळीसगाव रोड परिसरात भारतीय जनता पक्षाचे नवीन कार्यालयाचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी राज्याचे दुग्ध व्यवसाय अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी पाहणी केली. सर्व सोयीसुविधा असलेले हे कार्यालय पाहून मंत्री अतुल सावे आनंदी झाले. यामुळे त्यांच्यासोबत भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार अनुप अग्रवाल सह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदरणीय सावे साहेब यांनी धुळे शहरातील भाजप कार्यालयाला भेट देऊन अतिशय कौतुक केलेले आहे आणि कार्यालयाची अ, त्यांनी खूपच प्रशंसा केली की धुळे शहरातलं जे कार्यालय आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं उत्कृष्ट कार्यालय होईल असं त्यांनी अ, आम्हाला सांगितलं आणि आमचं त्यांनी मनापासून कौतुक केलेलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.